माढा व सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी यंदा जिल्ह्यात 3599 मतदान केंद्रे आहेत. त्यातील 27 संवेदनशील केंद्रांपैकी 21 केंद्रांवरील एकूण मतदान 90%हून अधिक होते, तर एकाच उमेदवाराला 75%पेक्षा जास्त मतदान झाले होते. उर्वरित 6 मतदान केंद्रावरील 2 गटातील गोंधळामुळे पोलिसात गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे या 27 केंद्रांवर पोलिसांचा तगडा बंदोबस्त असणार आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील काँग्रेस व भाजप या दोन्ही प्रमुख पक्षाचे उमेदवार जाहीर झाले असून सध्या त्यांचा मतदारसंघात प्रचार सुरू आहे. पुढील आठवड्यात माढ्याचाही महाविकास आघाडीचा उमेदवार जाहीर होईल. 12 ते 19 एप्रिल या काळात उमेदवारांना अर्ज भरता येणार आहे. 7 मे रोजी मतदान होणार असून या निवडणुकीची मतमोजणी 4 जूनला होणार आहे. उमेदवारी अर्ज भरायला सुरुवात झाल्यापासून निवडणुकीचा निकाल लागेपर्यंत पोलिसांचा बंदोबस्त जिल्हाभर तैनात असणार आहे. तसेच जिल्हा प्रशासनाचेही प्रत्येक हालचालींवर बारकाईने लक्ष असणार आहे. खास करून संवेदनशील मतदान केंद्रांवर पोलीस व जिल्हा प्रशासनाकडून अधिक लक्ष दिले जाईल. या केंद्रांवर स्थानिक पोलिसांसोबतच केंद्रीय पथकातील पोलिसांचा बंदोबस्त राहणार आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.